यशवंतराव चव्हाण महाराष्ट्राच्या राजकारणातलं मोठं नाव. त्यांच्या राजकारणाचे दाखले आजही दिले जातात. संपूर्ण महाराष्ट्रासाठीच ते वंदनीय. ते जेव्हा संरक्षण मंत्री झाले तेव्हा हिमालयाच्या मदतीला सह्याद्री धावून गेला असं बोललं गेलं. पण याच यशवंतराव चव्हाणांवर एक आरोप करण्यात आला होता. यशवंतराव चव्हाण हे अमेरिकन गुप्तचर संस्था अर्थात सीआयएचे हस्तक होते असा हा आरोप. यशवंतराव देशाचे संरक्षण मंत्री होते, उपपंतप्रधान होते. शिवाय ज्या काळात चीनसोबत भारताचं युद्ध झालं, पूर्व पाकिस्तानसोबतचा संघर्ष झाला, अणुचाचणी झाली, अशा काळात ते महत्वाच्या पदांवर होते. अर्थात याच पोझिशनचा वापर करून त्यांच्याभोवती संशयाचं वातावरण तयार करण्यात आलं होतं का? यशवंतराव चव्हाण सीआयएचे हस्तक होते ही चर्चाच मुळात कोणत्या आधारावर सुरू झाली आणि तसे कोणते पुरावे समोर आणण्यात आले? या चर्चा फक्त एका कुजबूज मोहिमेचा भाग होता. समजून घेऊयात आजच्या व्हिडिओतनं अगदी विस्ताराने. नमस्कार, मी आरती आणि तुम्ही बघताय बोलभीडू. मुळात ज्या काळाचा संदर्भ देऊन ही चर्चा आजही होते तो काळ किती महत्वाचा होता हे आपण समजून घ्यायला हवं. लाल बहादूर शास्त्री यांच्या पश्चात म्हणजे एकोणीसशे सहासष्ट ते एकोणीसशे सत्याहत्तरच्या काळात इंदिरा गांधी देशाच्या पंतप्रधान होत्या. तेव्हा जग हे दोन ध्रुवांमध्ये विभागलं होतं. सोव्हिएत रशियाच्या नेतृत्वातला एक गट आणि अमेरिकेच्या नेतृत्वातला एक गट. अशा वातावरणात इंदिरा गांधी अलिप्तवादाचं धोरण स्वीकारत धक्कातंत्राचं राजकारण करत होत्या. याच काळात इंदिरा गांधींनी रॉ या भारतीय गुप्तचर संस्थेची निर्मिती केली. इंदिरा गांधींचे निर्णय तेवढेच खमके असायचे पण तेवढेच अनप्रेडिक्टेबल असायचे. पर्यायानं जगभरातल्या गुप्तचर संस्था इंदिरा गांधींच्या डोरपर्यंत पोहोचण्याचा प्रयत्न करत होत्या. यात मोसाद होतं, सीआयए होतं, केजीबी होतं. इंदिरा गांधींच्या नेतृत्वातला भारत कधी कोणते निर्णय घेईल याचा अंदाज बांधला जाऊ शकत नव्हता. एकीकडे इंदिरा गांधींच्या भूमिका, जागतिक राजकारणातलं भारताचं महत्व याचा विचार करता वेगवेगळ्या राष्ट्रांच्या गुप्तचर यंत्रणांनी आपले हस्तक पेरलेच नव्हते असं म्हणता येत नाही. यातीलच कथित हस्तकांची चर्चा डिसेंबर एकोणीसशे एकाहत्तरच्या जॅक अँडरसन पेपर्समध्ये आणि अमेरिकेच्या कालांतराने प्रकाशित केलेल्या कागदपत्रांमध्ये सुद्धा करण्यात आली होती. पण हा एजंट नेमका कोण होता हे तेव्हा स्पष्ट झालं नव्हतं. पण इंदिरा गांधींच्या जवळच्या व्यक्तींपैकी कोणी एक सीआयए एजंट होता याची चर्चा मात्र झालेली होती. साहजिकच अशा वेळी इंदिरा गांधींच्या सर्कलमध्ये असणाऱ्या बाबू जगजीवन राम, morarji desai, सरदार स्वर्णसिंग, Yashwantrao Chavan, सी सुब्रमण्य, डॉक्टर शंकरदयाळ शर्मा असे अनेक दिग्गज नेते होते. त्याशिवाय संजय गांधी आणि आर के धवन हे सत्तेच्या बाहेर असले तरी इंदिरा गांधींच्या निर्णयावर त्यांचा तितकाच प्रभाव होता. आर के धवन हे इंदिरा गांधींचे सल्लागार होते. आणीबाणीसारख्या निर्णयांची त्यांना पूर्वकल्पना होती आणि याची माहिती अमेरिकेच्या परराष्ट्र विभागाने उघड केलेल्या काही कागदपत्रांमधून स्पष्ट झाली होती. पण ते सीआयएच्या थेटपणे संपर्कात होते का याबाबत त्यामध्ये काही निश्चित उल्लेख आढळत नाही. पण हा विषय चर्चेला आला की दोन नावांचा जोरदार उल्लेख व्हायचा. यातले एक होते यशवंतराव चव्हाण आणि दुसरे होते morarji desai.
एकोणीसशे सदुसष्ट ते एकोणसत्तर या काळात इंदिरा सरकारमध्ये उपपंतप्रधान असलेल्या मोरारजींकडे अर्थ खातं होतं. पुढे इंदिरा गांधींसोबत त्यांचे मतभेद झाले आणि त्यांना राजीनामा द्यावा लागला. यशवंतराव चव्हाण एकोणीसशे सहासष्ट ते एकोणीसशे सत्तर या काळात गृहमंत्री होते. सत्तर ते चौऱ्याहत्तर या काळात त्यांच्याकडे अर्थ खात्याचा कारभार देण्यात आला. त्यानंतर एकोणीसशे चौऱ्याहत्तर मध्ये ते परराष्ट्र मंत्री झाले. एकूणच या संपूर्ण काळात मोरारजी आणि यशवंतराव हे अत्यंत महत्वाच्या पदांवर होते आणि त्यातूनच तो कथित हेर या दोघांपैकीच कोणीतरी एक असावा अशा प्रकारचं नरेटिव्ह समोर येत गेलं. आता या प्रश्नांचं उत्तर शोधताना अनुज धर यांच्या इंडियाज बिगेस्ट कव्हरअप या पुस्तकाचा संदर्भ महत्वाचा ठरतो. त्यामध्ये विकिलीक्सच्या भारत संबंधातल्या काही केबल्स आणि अमेरिकेच्या परराष्ट्र मंत्रालयानं वेळोवेळी प्रसिद्ध केलेल्या कागदपत्रांचा आधार घेण्यात आलाय. एकोणीसशे एकाहत्तरचा डिसेंबर महिना भारताच्या दृष्टीनं अत्यंत महत्वाचा होता. भारतानं बांगलादेशच्या मुक्तीसाठी पाकिस्तानशी युद्ध सुरू केलं होतं. त्या काळात तीन ते दहा डिसेंबर एकोणीसशे एकाहत्तरच्या दरम्यान केंद्रीय मंत्रिमंडळाच्या आणि मंत्रिमंडळ समित्यांच्या बैठकांचा तपशील लीक झाल्याच्या चर्चेवर धर यांनी प्रकाश टाकला होता. ते लिहितात की इंदिरा गांधींनी आपल्या मंत्रिमंडळाला सांगितलं होतं की बांगलादेश मुक्तीसोबतच पाकव्याप्त काश्मीरचा धोरणात्मकदृष्ट्या महत्वाचा भाग ताब्यात घेऊन पाकिस्तानच्या सशस्त्र दलांचा पूर्णपणे बिमोड करण्याचा आपला इरादा आहे, जेणेकरून पाकिस्तान भविष्यात कधीही भारताला आव्हान देण्याचा प्रयत्न करणार नाही. पण सरकारमधल्या कथित गुप्तहेरानं पाकिस्तान बरोबरच्या युद्धाची ही उद्दिष्ट सहा डिसेंबर एकोणीसशे एकाहत्तरला सीआयएला सांगितली. या युद्धामागं भारताचा हेतू काय याबाबत इंदिरा गांधींच्या मंत्रिमंडळातील कथित हेरानं दिलेल्या या माहितीमुळेच भारतावर अमेरिकेच्या दबावापुढे नमतं घेण्याची वेळ आली असं धर यांनी नमूद केलंय. ही माहिती जर लीक झाली नसती तर एकोणीसशे एकाहत्तरच्या भारत पाकिस्तान युद्धाचा आणखी मोठा परिणाम होऊ शकला असता अशी टिप्पणी सुद्धा त्यांनी केलेली आहे. बांगलादेशचं युद्ध अगदी शिखरावर असताना पंतप्रधान इंदिरा गांधी आणि सोव्हिएत रशियाच्या राजदूत यांच्यामधल्या चर्चेचा तपशील अठ्ठेचाळीस तासात अमेरिकेचे अध्यक्ष हेनरी किसिंजर यांच्या टेबलावरती पोहोचणं हे निश्चितच चिंतेची बाब होती असंही धर यांनी म्हटलंय. ते पुढे लिहितात की या बाबतीत तीन गोष्टी निर्विवाद होत्या. एक म्हणजे इंदिरा सरकारमध्ये हेराचं अस्तित्व होतं, दुसरी गोष्ट त्याची कधीही ओळख पटवण्यात आली नाही आणि तिसरी गोष्ट म्हणजे इंदिरा गांधींनी त्याला कधीही शिक्षा केली नाही. त्यामुळे इंदिरा गांधींच्या मंत्रिमंडळ बैठकीतील माहिती सीआयए पर्यंत पोहोचवल्याचा संशय असलेला तो कथित हेर नेमका कोण हे स्पष्टपणे समोर येत नाही. आता या संदर्भात पुलित्झर पुरस्कार प्राप्त पत्रकार सॅमोर हर्ष यांचं प्राइज ऑफ वॉर हे पुस्तक सुद्धा खूप चर्चेत आलं. एकोणीसशे त्र्याऐंशी मध्ये प्रकाशित झालेल्या या पुस्तकात म्हटलं होतं की morarji desai हे सीआयएचे सर्वात महत्वाचे इन्फॉर्मर होते.
त्यांना एकोणीसशे एकाहत्तरच्या भारत पाकिस्तान युद्धादरम्यान माहिती पुरवण्यासाठी सीआयए कडनं दरवर्षी वीस हजार डॉलर्स दिले जात होते. या दाव्यामुळं देशभरात एकच खळबळ माजली होती. मोरारजी सारख्या गांधीवादी नेत्यासाठी हा मोठा धक्का होता. त्यांनी आपल्यावरच्या या आरोपांविरोधात अमेरिकन कोर्टात दावा दाखल केला, पण एकोणीसशे एकोणनव्वद मध्ये काही कायदेविषयक तांत्रिक बाबींमुळे हा खटलाच रद्द करण्यात आला. त्यावेळी मोरारजी सत्याऐंशी वर्षांचे होते. वास्तविक एकोणीसशे एकाहत्तर मधल्या ज्या हेरगिरीच्या संशयामुळे कथित हेराविषयी चर्चा सुरू झाली त्यावेळी मोरारजी हे इंदिरा गांधींच्या मंत्रिमंडळातच नव्हते. पण याकडं वास्तवाकडं दुर्लक्ष केलं गेलं. काँग्रेस किंवा विरोधी पक्षातनं त्यांच्या बाजूनं कोणीही उभं राहिलं नाही. मोरारजींचे विश्वासू साथीदार मानले जाणारे सुब्रमण्यम स्वामी मात्र उघडपणे समोर आले होते. त्यांनी एकोणीसशे अठ्ठ्याऐंशी मध्ये मुंबईमध्ये पत्रकार परिषद घेत दावा केला की देशाचे माजी उपपंतप्रधान आणि महाराष्ट्राचे माजी मुख्यमंत्री हेच इंदिरा गांधींच्या सरकारमधले खरे हेर होते. पत्रकारांनी स्वामींना विचारलं की एकोणीसशे एकाहत्तर मध्ये संरक्षण मंत्री असलेल्या दिवंगत यशवंतराव चव्हाणांविषयी तुम्ही बोलताय का? तेव्हा स्वामींनी केवळ गूढ स्मित केलं. माध्यमांनी स्वामींच्या या दाव्याला फारसं महत्त्व दिलं नाही, पण द इंडिपेंडंटचे संपादक विनोद मेहता यांनी मात्र हे वक्तव्य गांभीर्याने घेतलं. त्यांनी आपल्या दिल्ली ब्युरोतल्या सहकाऱ्यांना या दाव्याविषयी फॅक्ट चेक करायला सांगितलं. त्यावेळी रॉनं आणि तत्कालीन पंतप्रधान राजीव गांधींनी दिलेल्या एका पत्राची कॉपी त्यांच्या हाती लागली. सुब्रमण्यम स्वामींचा दावा विश्वासार्ह असल्याचं त्यात म्हटलं होतं. मग या पत्राच्या आधारे मेहता यांनी द इंडिपेंडंटच्या पहिल्या पानावर मोठी बातमी छापली. तिचं हेडिंग होतं Y B Chavan not Morarji, spied for the U S. म्हणजे मोरारजी नव्हे तर वाय बी चव्हाणांनी अमेरिकेसाठी हेरगिरी केली. ही बातमी प्रसिद्ध होताच मुंबई आणि महाराष्ट्रात प्रचंड वादळ उठलं. परिणामी मेहता यांना नोकरी सोडून मुंबईतनं पलायन करावं लागलं. आपल्या लखनौ बॉय या पुस्तकात त्यांनी हा घटनाक्रम कथित केलाय. रॉच्या पत्रालाच अंतिम प्रमाण मांडण्याची चूक आपण केली अशी कबुली सुद्धा त्यांनी दिली. दुसरीकडं याच संदर्भात विकिलिक्सनं उघड केलेल्या एका केबलचीही खूप चर्चा झाली. यशवंतराव चव्हाणांविषयी अमेरिकेला विशेष लोभ होता असं त्यात म्हटलं होतं. तेव्हा चव्हाण हे इंदिरा गांधींच्या मंत्रिमंडळात अर्थमंत्री होते. अमेरिकेचे अध्यक्ष रिचर्ड निक्सन यांनी जाहीरपणे ज्या इंदिरा गांधींविषयी अपशब्द वापरले होते त्यांच्या पदाचा संभाव्य दावेदार ठरू शकणारा महत्त्वाचा नेता म्हणून अमेरिका यशवंतराव चव्हाणांकडे पाहत होती असाही दावा त्यामध्ये करण्यात आला होता. खरं तर अमेरिकेने प्रसिद्ध केलेल्या कागदपत्रांच्या आधारे अनुज धर यांनीच लिहिलेलं की C I A's Eye on South Asia हे पुस्तक दोन हजार नऊ मध्ये प्रसिद्ध झालं. त्याबाबत धर यांनी एका लेखात म्हटलंय की एकोणीसशे एकाहत्तर मध्ये सीआयए साठी भारताच्या केंद्रीय मंत्रिमंडळात खरोखरच एक विश्वसनीय एजंट काम करत होता. याविषयीचे अमेरिकन रेकॉर्डच्या स्वरूपातले काही पुरावे देऊन या पुस्तकाची सुरुवात आपल्याला करायची होती, पण त्या कथित गुप्तहेराबद्दल विनोद मेहतांनी केलेल्या आरोपांसह इतर सर्व आरोप सिद्ध करणारा कोणताही पुरावा उपलब्ध नव्हता. त्यामुळं असा कोणी गुप्तहेर अस्तित्वात होता की नव्हता याची पुष्टी होत नव्हती.
परिणामी या मुद्द्यावर कधीच ठोस चर्चाही झाली नाही. म्हणजे काय, तर कथित हेराबाबत त्या काळात कोणताही पुरावा समोर आला नाही आणि पुढे सुद्धा कधी तो आला नाही. खरं तर morarji desai काय किंवा यशवंतराव चव्हाण काय, हे दोघेही काँग्रेसच्या विचारधारेचे, गांधीवादी तत्व मानणारे आणि ज्यांच्या देशभक्तीवर जराही संशय घेता येणार नाही असे नेते होते. थोडक्यात इंदिरा गांधींच्या कॅबिनेटमधनं अमेरिकेच्या गुप्तचर यंत्रणांना मिळालेल्या माहितीच्या आधारे कॅबिनेटमध्ये सीआयएचा हस्तक असल्याच्या चर्चा झाल्या. यशवंतराव चव्हाणांचं नाव देखील चर्चेला येत गेलं, पण आजवर कोणालाही यशवंतराव चव्हाणांबाबत पुरावे मात्र देता आले नाहीत. वास्तविक महाराष्ट्रातल्या नेत्यांना दिल्लीच्या राजकारणात बदनाम करणारं एक नरेटिव्ह म्हणूनच याकडे अधिक पाहावं लागतं. आजही या चर्चांची कुजबूज चालतच असते आणि त्यातूनच यशवंतराव चव्हाणांच्या भोवती संशय हा निर्माण केला जातो. पण हाच संशय किती बिनबुडाचा होता तेच सांगण्यासाठीचा हा व्हिडिओ.